ए दलिंदरा, दिवसभर काय नुसता पडूनच राहते का? काय कामं धंदे तर कर.
नमस्कार काका.
अरे ये ये चंपक ये.
पाया पडतो हा.
अरे राहू दे राहू दे, नमस्कार पाया नको करू. तुझा पाया कसा पडतो माहीत आहे मला. बसा.
हाय कैलू, कसा आहेस?
काय चंपक?
काय चालू आहे?
काही नाही रे, टाइमपास.
अरे चंपक, कसं काय येणं केलं? आणि त्याच्यात काय हातात काय आणलं तू?
काही नाही काका, पेढ्याचा डब्बा आहे, पेढे द्यायला आणला होता.
कशाचे रे? काही लग्न गिग्न फिक्स झालं का तुझं?
नाही हो.
मग कशाचे येतात?
मला सॉफ्टवेअर कंपनीत जॉब लागला.
हे आमचं भैताड बेल तुझ्यासोबतच होतं ना?
हो, आम्ही सोबतच होतो, पण मी सॉफ्टवेअरचा कोर्स केला 6 महिन्याचा, त्याच्यानंतर मला जॉब लागला.
आणि तुला जॉब लागला आणि त्याला काऊन नाही लागला?
10 लाखाचं पॅकेज आहे.
बापरे, 10 लाखाचं पॅकेज!
आत्ताच गाडी बुक केली आहे.
बापरे, गाडी घेणार आहे का?
आता घर पण घ्यायचं आहे, ते पण बुकिंगसाठी टाकलं आहे.
घर पण बुक केलं का?
कैलून पण करायला पाहिजे काही.
अरे ए सांडा, पाव जरा त्याच्याकडं, त्याला जॉब लागला आणि तू बसला इथे टाइमपास करत. भैताडा रट्ट्यात पडेल.
पेढे घेता?
अबे गैबान्या, चुप बस ना, बापासमोर कायले बोलत आहे?
ठीक आहे ठीक आहे, ये तू.
बरं बरं, ठीक आहे काका, येतो मी. हा हो, पेढे ठेवतो इथं.
सांगतो मी याला कसं असतं ते. अरे सांडा, पाहिजे अक्कल घे जरा त्याच्याकडून, जॉब लागला त्याला.
नाही नाही बाबा, नाही नाही नाही.
नाव चले नाव.